सात साडेसात वाजले असतील, तो घरी रडतच आला. सांगायला लागला की आई नाही, मला ती ती मारणार आहे, मला ती घेऊन जाणार आहे. तो ग स्वतःच आणि हाताने गळा असं पकडायला. रात्रभर तो मुलगा झोपलाच नाही अजिबात. ही गोष्ट माझ्या एका नातेवाईकाच्या लहान मुलाच्या बाबतीत घडलेली आहे. तर दोन हजार सोळा सालातली ही गोष्ट असेल. तेव्हा तो मुलगा तिसरीला होता. नेहमीप्रमाणे शाळेत जाणं, शाळेतून घरी आल्यावर थोडंसं खायचं आणि परत खेळायला जायचं आणि थोडंसं आले खेळून आलं की जेवायचं आणि झोपून जायचं. सकाळी परत शा ट्युशन बिशन असल्यामुळे हे त्याचं नेहमीचं शेड्यूल असायचं. त्या त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे शाळेतून आला आणि नंतर मग तो खेळायला गेला, खाऊन घेऊन जी खेळायला गेला आणि खेळा खेळायसाठी गेला आणि अचानक सा सात साडेसात वाजले असतील, तो घरी रडतच आला. आला तर त्याच्या आईला वाटलं का रडतोय काय माहिती. त्याला विचारलं, का बाबा का रडतोयस? तर त्याने सांगितलं, आई मी पडलो, पडल्यामुळे त्याला थोडंसं हाताला पायाला जरा खरचटलं होतं. तर त्याच्या आईला म्हणजे तो तो रडतोय तर तिने सांगितलं हातपाय धू आणि ती देवाच्या पाया पड आणि त्या देवा दिवाबत्ती लावली होती, देवाच्या पाया पडायला लावलं. पण काही नाही, त्याने औषध लावलं आणि म्हणाले नाही तुला थांबेल हे आता तू दुखायचं थांबेल, तू रडू नकोस, शांत हो. मग त्याने हातपाय धुतलं आणि दे देवाच्या पाया पडला. मग थोडंसं दुखायचं त्याला थ थांबलं होतं. नंतर तो जेवला आणि नेहमीप्रमाणे झोपला. झोपला नॉर्मल, सगळं सगळं नॉर्मल होतं. नंतर बारा वाजले आणि अचानक तो मुलगा रडा रात्री रडायलाच लागला आणि रडत रडतच सांगायला लागला की आई नाही, मला ती ती मारणार आहे, मला ती घेऊन जाणार आहे. तो ग स्वतःच आणि हाताने गळा असं पकडायला लागला आणि पकडून तो स्वतः बोलत होता, ती नाही, ती मला मारून टाकते, मला ती मारणार आहे. तर आई वडिलांना जरा विचित्रच वाटलं. रात्रभर तो मुलगा झोपलाच नाही अजिबात आणि रडणं चालूच, कंटिन्यू रडणं चालूच, नाही ना मला ती मारणार आहे. सकाळी चारच्या नंतर त्याला झोप लागली आणि असं ना आता नेहमीच व्हायला लागलं. एक प आज पंधरा दिवस ना तो असा मुलगा सारखाच असं रात्र दिवसभर असं अशा नॉर्मल असायचा, रात्र झाली की रडणं चालू, ती मला मारणार, ती मला मारणार, नाही ती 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 मला घेऊन जाणार, ती मला घेऊन जाणार, असंच सारखं बोलायचं. आणि ना त्या मुलाने हळूहळू ना जेवणं जेवणच कमी केलं. दुपारी जेवलं तर सकाळी नाही जेवायचा, सकाळी जेवायचं दुपारी नाही जेवायचा, असं सारखं असं. आणि पूर्ण असं बारीक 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 तब्येत अशी खराब होत गेला, पूर्ण असा वीक आणि विकनेस असं त्याला वाटायला लागला. जे म्हणजे पहिली जशी पहिल्याची तब्येत होती तशी तशी नॉर्मल नॉर्मल करून हात तो एकदमच बारीकच होत गेला. मग त्या आई आई वडिलांना जरा टेन्शन यायला लागलं की आपला मुलगा असं का होतं आहे. मग त्यांनी कोण कोण सांगायचं ना, कुठेतरी घेऊन इकडे असं व्यक्ती आहे की असं बघतात, तिथे घेऊन जा बघतात. आणि एका ठिकाणी त्यांनी घेऊन गेले तर त्यांना त्यांनी सांगितलं की ते त्याला त्याला ना असं पडल्यामुळे त्याला ते काही असं बाहेरची बाधा झालेली आहे की त्याच्यामुळे तो असं असं करतोय म्हणून. मग त्यांनी थोडासा अंगारा दिला आणि सांगितलं हा अंगारा लावा, तो तो नॉर्मल होईल. आता त्यांना वाटलं तर होईल नॉर्मल, पण त्याचा जरा तुला त्याला त्या थोडाही गुण आला नाही. तो रात्र झाली हेच नेहमीसारखंच रडायचा, दिवसभर जेवायचं नाही असं. आणि मग एक शेजारी त्यांच्या त्यांच्या शेजाऱ्याने एकाने सांगितलं की इथे बदलापूरलाच एक स्थान आहे, तिथे जावा की तिथे असं म्हणजे भूतबीत काढतात असं त्यांना सांगितलं. त्यांनी मग आईवडिलांनी ठरवलं चला आपला गुण येतोय त्याचा घेऊन चला जाऊया आपल्या मुलाला. सकाळ सकाळ उठले आणि बदलापूर गाडी पकडली आणि तिकडे गेले. तिथे तिथे एक देऊळ होतं, त्या देवळाच्या इथे गेले. तिथे अशी खूप लाईन होती, तिथे लाईन होती आणि त्यांच्या एकामेकाचे अनुभव एक सांगत होते, शेअर करत होते की इथे आला मला गुण आला, तिथे आला मला, इथे असे व्यक्ती आहे की ती बघते अशी. तिथे त्यांनी खरंच बघितलं, पण तिथे असं अंगात तिथे येत होतं, लोक असे उभं राहून असं नाचत होती. मग त्यांनी त्या तिथे त्यांचा नंबर आला आला त्यांनी त्या माणसाने हात असं त्या व्यक्तीने हात डोक्यावर ठेवला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाला अशी बाहेरची बाधा झालेली आहे, तर हा त्या त्याला थोडा दिवस जास्त आणायला लागेल, म्हणजे असं म महिन्यातनं एकदा दोनदा तरी आणायला लागेल असं की इथे आलं त्याला बरं वाटेल बघा. त्यांनी त्याला त्यांना विश्वास बसला, बाबा ठीक आहे आपल्या आता बरं वाटेल आपल्या मुलाला. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांचं त्यांनी त्याला असा दोरा पण दिला बांधायला की हा दोरा बा बांधा म्हणजे तुमच्या मुलाला बरं वाटेल म्हणून. मग त्यांनी तो दोरा दोरा त्यांनी त्याच्या बांधला आणि त्याला घरी घेऊन आले. नॉर्मल तो मुलगा एक दोन दिवस नॉर्मल होता, म्हणजे नेहमीप्रमाणे जेवला, थोडा थोडा जेवला, परत झोपलासुद्धा एक दोन तास तरी झोपला तो मुलगा. परत आठ दहा दिवसांनी परत चालू झालं त्याचं की तो रडायला लागला, परत ते चालू. आता म्हणाला आता असं कसं होतंय, आता त्या मुलाला गुण काय येत नाही आहे. मग त्याच्या ते त्यांच्या शेजारी अशी एक मुसलमान बाई होती, तिनं सांगितलं की तुमच्या मुलाला असं एक दर्गा आहे, आता मला सांगायला अलाउड नाही आहे तर त्या द दर्ग्याचं नाव, तर त्या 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 दर्ग्यावर तिकडे तसं घेऊन जावा तुम्ही, म्हणजे त्याला तुमच्या मुलाला गुण येईल. मग त्या आईवडिलांनी म्हटलं जाऊ दे, शेवटचा आपला आता एवढा मुलगा आपण इकडे तिकडे नाचवलं, आता हे शेवटचा एक एक उपाय करून बघूया आपण, आपला मुलगा एवढा वीक झाला आहे, भीती वाटते आणि त्या मुलाची अवस्था खूप खूप म्हणजे वाईट होती ना, तो एकदम एकदम नाजूकच झाला होता. मग आईवडिलांनी ठरवलं की आपल्या मुलाला जाऊया, घेऊन जाऊया. मग वडील म्हणाले चला, एक दिवस सुट्टी काढली आणि त्या मुलाला घेऊन दोघं नवरा बायको गेले त्या दर्ग्यावर. दो गुरुवार होता.
तर तिथे घेऊन गेले. मग तिथे वातावरण ना एकदम विचित्रच होतं त्या त्या दर्ग्याचं. असं असं इकडनं आवाज आणि इकडे तिकडे अंगात बिंगात येतंय असं, म्हणजे बायका घुमतायत, बायका काय पुरुष काय सगळंच सगळे विचित्र, सगळं विचित्र. मग तरी पण आईला भीती वाटत होती, आपल्या मुलाला इथे आणलंय तर आपल्या मुलाला गुण येतोय की नाही येतोय. पण म्हटलं जाऊ दे आता, सगळ्यांचा सगळ्यांना आला असेल गुण, म्हणून त्या आपल्या मुलाला येईल असं विश्वासाने ते त्यांनी तिकडे घेऊन गेलेले होते. मग तिकडे त्यांनी नेलं तर एका त्या मौलवी जो होता त्यांनी त्याला असं ज काहीतरी झाडलं म्हणजे, आणि नंतर काहीतरी एक दोरा बांधायला दिला आणि असं कानात काहीतरी त्याच्या बोलले. पण घरी गेल्यावर तर खरंच त्या मुलाला ना गुण यायला लागला. तो मुलगा घरी गेला ना जेवायला लागला, नॉर्मल त्या दिवशी जेवला, झोपला. असे पंधरा दिवस झाले. आणि त्यांनी सांगितलं होतं पाच गुरुवार काहीतरी असं तिथे घेऊन जायचं असं काहीतरी सांगितलं होतं. दुसरा तिसरा गुरुवार ना तो मुलगा एकदम नॉर्मल झाला आणि आज मला वाटतं पाचव्या गुरुवारपर्यंत तो एकदम पूर्ण नॉर्मल झाला. म्हणजे असं आता आणि आता आता तो मुलगा ना पूर्वीसारखा पूर्ण नॉर्मलच आहे. म्हणजे आता त्याला त्या रात्रीचं ते ती जे दिस दिसायचं रात्रीचं आणि म्हणून गळा दाबते असं असं वाटायचं ना, ते आता काही वाटत नाही. आणि तो आणि आता जेवायलाही लागला आहे आणि आता नॉर्मलपणे शाळेत जातो. आणि आता खरंच आता ही शक्ती आहे की नाही माहीत नाही, पण त्याला त्याला तो गुण आलाय ना, तसं वाटायला लागलंय खरंच ही शक्ती आहे म्हणून.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.